अ, नमस्कार मित्रांनो, अ, आज या पिसर्वे मैदानामध्ये तुम्ही माझ्या समोर बघू शकता जो बैल, ज्या बैलाची अखंड महाराष्ट्रभर चर्चा असते, अ, मतोबा ग्रुप नैताले, अ, नाशिक एक्सप्रेस पक्ष ऑलराऊंडर अ, मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा नमस्कार, काय सांगाल आजचं नियोजन आणि आज अ, कोणाच्या नियोजनामध्ये बैल आलेला आहे
नमस्कार. आजचं नियोजन घरच्याच नियोजनामध्ये आणि इथं पिसोरायचा सत्तावीस तारखेला मैदान होतं, त्याच्यामुळे घरच्याच नियोजनामध्ये आलेलं आहे आज.
आणि कधी निघाले घरातून?
घरातून आज साडेपाच वाजता निघालेलं आहे.
साडेपाच वाजता सकाळी निघाले आणि आता इथे साडे अकरापर्यंत पोहोचलो तुम्ही, बारापर्यंत पोहोचले.
हो, साडे अकरा वाजे पोहोचलो इथं.
आणि काय आजचं नियोजन कसं काय असणार आहे?
आजचं नियोजन अजून तर गाडी जोड करायची आहे, जोड झाल्यानंतर पुढचं नियोजन ठरलं जाईल.
अ, पक्षासोबत कोण कोण पळेल काय आज?
अजून
अजून पायरा फिक्स नाही झालेला, मैदानामध्येच पायरा होणार.
म्हणजे पायरा आज मैदानामध्येच होणार आहे. अ, आणि मुंबईला तुम्ही मला वाटतं ह्यो पहिलेच अ, फेरी आहे का ही मुंबईची?
या वर्षाची पहिली फेरी,
या मा या सीजनची पहिली फेरी.
या सीझनची पहिली फेरी, या सीझनची पहिली फेरी.
या सीझनची पहिली.
पक्षाबद्दल सांगा ना आता, अ, कशी झाली पुढची सीझन किंवा याच्या आधी तुम्ही कशी देखरेख केली त्याची, काय केलं?
याच्या आधी आता चार महिन्याचा जॉबमध्ये पावसाळ्यात सीजन गेला, याच्यामध्ये त्याला रेस्ट दिली होती. घोड्यामध्ये फक्त रिहर्सल काढणे, त्याच्यानंतर फोडणी काढणे व पायवाट देणे, याच्यावरच त्याची रिहर्सल चालू होती.
पांची मोडून घ्या बाप, अर्धी अर्धी.
त्याच्यानंतर आता सीजन चालू झाला आहे, मग त्याला पूर्णपणे रिहर्सल टाकून इकडं मैदानामध्ये उतरवलं आहे.
अ, मग आज गाडी तुमची घरचीच पळणार का कोणाला पायऱ्यामध्ये पण देऊ शकता तुम्ही?
नाही, अजून तसं घरचे आज चार बैल आणलेले आहे, त्याच्यामध्ये घरची पण पळू शकते किंवा जर कोणाला पायऱ्या चांगला भेटला तर तो पण होऊ शकतो
नाही नाही, घरचे चार बैल आहे आमचे. आज चार बैल आहे.
तो पण होऊ शकतो. पण मी बघितलंय ना, खूप मोठ्या मोठ्या पायऱ्यामध्ये मुंबईमध्ये मागच्या सीझनला पळालेला आहे, जसा विमानमध्ये आणि जो भालगावचा शंकर आहे, सुलतान आहे, या भरपूर गा बैलांमध्ये,
सर्जामध्ये.
गोटचा सर्जा.
अ, घोटच्या सर्जामध्ये पण एकदा पळालेला आहे.
हो
तर आजचा नियोजन तुमचा घरचा असणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर अ, झाला विचार तरी तर पायऱ्यासाठी मागणी आली तर पायर
हो, टॉपचा पायरा जर झाला तर आम्ही नियोजन करू शकतो.
नियोजन करू शकता. अ, मुंबईला सुरुवात झालेली आहे मैदानाची, काय सांगाल, कशी उत्सुकता असेल आता तुम्हाला?
उत्सुकता इथून पुढं असं म्हणजे एकदम होतं आहे का मैदान खूप छान व्हावा, शर्यती पण छान व्हावा आणि लवकर लवकर व्हावा, नियोजन खूप लवकर व्हावा.
लवकर हो, थोडे दोन तास कमी लागाव खाली गाडी उभी करायला जायला.
तेच ना, आता मला वाटतं तुम्ही नाशिकवरनं साडेपाच वाजता निघालेत, आता मुंबईचे गाडा मालक पण येतात, पण मला वाटतं अजून थोडं लवकर येऊन मला वाटतं बारापर्यंत तरी शर्यती सुरू व्हायला पाहिजेत.
उभी करताना
हम्म, बरोबर बरोबर.
बारापर्यंत शर्यती सुरू व्हायला पाहिजे आणि पाच वाजता शर्यती संपायला पाहिजे.
शर्यत लवकर चालू व्हायला,
म्हणजे नियोजन एकदम परफेक्ट बसतं. आम्हाला पण इथून खूप लांब जावं लागतं, त्याच्यामुळं पाच वाजता जर इथून आवरलं तर आम्ही दहा वाजेपर्यंत घरी पोहोचतो.
परत जायला लागतं ना
अ, काही मागच्या पायऱ्यांकरी विषयी काय सांगाल तुम्ही, जे मागचे पायरेकरी होते तुमचे,
नाही, मागचे जे पैरे भेटले ते पण खूप छान भेटले. सर्वात सुंदर पायरा होता आम्हाला विमान, शंकर आणि सर्जाचा. सर्जाचा एक नंबरचा पायरा झाला, गोडचा सर्जाचा.
घोटचा.
ते कुठं गाडी झालेली ती?
ती पिसराच्या मैदानात झाले.
मैदानामध्ये अ, पक्ष्या आणि घोटचा सर्जा ही गाडी पळालेली आणि गुलाल झालता त्यावेळेला.
घोटचा सर्जा पळालेला. हो, गुलाल झालता त्यावेळेस
आणि आता मला वाटतं घोटचा सर्जा सध्या घाटावरच आहे.
घाटावर आहे.
तीन फेऱ्याची मैदानं काल गाडी फॉल झाली नाही तर मला वाटतं काल पण त्याचा नंबर झाला असता तिथं, कारण बुलढाणा एक्सप्रेस बाब्याच्या
घाटावरती. हो हो
बाबा
सोबत पळाला तो.
हो बरोबर.
बरोबर.
अ, तसं आता पक्षाला तुम्ही तीन फेऱ्याची मैदानं कुठं पळवलं नाही का या सीझनला?
नाही, तीन फेऱ्याच्या मैदान या सीझनला नाही पळवलं आम्ही. तीन फेऱ्याच्या मैदानाला जातीच नाही. इकडे बिनजोड आणि तिकडं घोडाबैल शर्यतीमध्ये
कामामुळे आम्हाला नाही जमत तीन फेरा.
तीन फेऱ्यामुळे आणि आमचं घरचं काम.
इकडे दोन दिवस अगोदर जावं लागतं. इकडे कसं एक फेरा आहे, आज झालं संध्याकाळी घरी.
तेच ना, मुंबईचा खेळ म्हणजे एक फेरा, चला भले पूर्ण दिवसभर राहून सुद्धा आपल्याला एक तासामध्ये पण गाडी करता येतो.
हा हा हो हो बरोबर.
हो,
आणि आता जसं नाशिकमध्ये पण खूप चर्चेत आहे पक्ष्या, तर काही घोड्यांची नावं घेणार का तुम्ही?
हम्म, हम्म. घोडा आता घरचाच पळून राहिला राज.
घोडा म्हणजे आमच्या घरच्याच घोड्यामध्ये पळतो. पहिल्यांदा गोविंदामध्ये पळायचा, आता राजा नावाचा घोडा आहे त्याच्यामध्येच पळतो, एक नंबरमध्ये पळतो तिथं पण.
अं, पक्ष्या तर दाखवलं, अजून दुसरी कुठली कुठली बैल आणल्या ती पण दाखवा ना आम्हाला.
याच्या याच्यात गा- मामा
मामा.
मामा याच्याच गल्यात पलतोय.
याच्या गाडीत पडतो. हा, दहा अकरा बिनजोड केले आता.
बिंजोरचा आज नवीन अं, तो वासरू तयार केलाय तुम्ही,
आज पहिल्यांदा आणलं.
हो,
तर त्याला पण मुंबईला नवीनच आज
हा,
नवीनच.
पहिल्यांदाच आणले. तर बघ, चला बघूया आपण.
तो आहे बुलेट आहे, तो लवंगे आहे.
तुझं नाव काय?
याचं नाव बुलेट ठेवलंय. Five G five G speed एकदम त्याला खतरनाक.
bullet.
पक्षाबरोबर तीन वेळेस त्याला फेरे काढलेले.
तीन वेळा फेर काढले.
हो हो
त्याच्या अंगामध्ये धमक पण दिसतं. आदत आहे का?
हो नाही, आता दोन दात झालाय तो. त्यांनी दात थोडे लवकर केले, कारण ही जी जात असते ही दात त्याला थोडी कच्ची असते, त्याच्यामुळे लवकर दात करते.
दुसरा झालाय. तर कुठल्या जातीचा बोलताय?
हा म्हैसूर जातीचा.
म्हैसूर जातीचा. आणि पक्ष आपला म्हणजे आपल्या नाशिकमध्ये जास्तीत जास्त पक्ष आणि आपली जी बैला दिसतात ती म्हैसूर जातीची दिसतात.
हो, पक्षा पण म्हैसूर जातीचा. म्हैसूर जातीची जास्त आवडता नाशिककरांना जास्त म्हैसूर जातीची.
म्हैसूर म्हैसूरचा म्हणजे एक आवडता एक प्राणी आहे नाशिककरांसाठी आणि एक घोडा.
हो, नाशिककरांचा म्हैसूर घोडा एक.
चालेल, पुढचा अजून तो बघूया. याचं नाव काय दादा?
मामा याचं नाव.
आणि मामाच्या काही लढती काही सांगाल?
मामाच्या लढती पक्षाबरोबर अकरा बिनजोड झालेले आहे, अकरा गुलाल झाले पक्षाबरोबर. पक्षाच्या गळ्यात पळतो नाशिक भागात, नाशिक भागात त्याच्या पूर्ण शर्यती झालेल्या.
नाशिक भागात. आणि आज मुंबईला मामा उतरवलं म्हणजे आज तुम्ही मगाशी सांगितलं कदाचित पक्षामध्ये पण पळू शकतो
हो, घरची कदाचित घरची गाडी पण आमची पळू शकते.
मामा आणि पक्ष पळू शकतो.
मामा आणि पक्ष पळू शकतो.
अजून मा मामाविषयी सांगा ना, किती वयाचा आता मामा?
मामा आता चार दात झालेला आहे.
चार दात झाले, म्हणजे तीन अडीच ते तीन वर्षाचा आहे.
हो, तीन अडीच तीन वर्षात झालेला आहे आता तो.
म्हणजे आता मला वाटतं तुम्ही भरपूर सारी बैलं इथं आणल्यात. अजून एक बैल आहे तो पण बघूया आपण.
काय ठेवलंय.
लवंग्या.
हो,
आणि लवंग्या आणि पक्ष्या आणि मला वाटतं मामा आणि बुलेट ही चार बैलं आज मुंबईला तुम्ही घेऊन आलेत.
आणि बुलेट. हो
तर मला वाटतं या चारही बैलांची आज बिंजोर आम्हाला लढती पाहायला मिळतील.
हो, भेटतील, नक्कीच भेटणार.
आणि कसं काय राहणार, काय तुमचं नियोजन काही आज संपूर्ण दिवसाचं काही?
नाही, आम्ही इथं ओपनली गाडी खेळणार. ओपनला आपण नाव देणार, नाव ज्याच्यात जे आपल्याला जोड होईल त्याच्याबरोबर आपल्याला खेळायला काही अडचण नाही.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आणि मला वाटतं चारही बैला तुमची गुलाला जावं, माझे चॅनल करून शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
लवंग्याबद्दल थोडीशी माहिती द्या ना,
हा, लवंग्याबद्दल आता नाही जमणार मला, मी म्हणलो होतो.
काय सांगाल लवंग्याबद्दल?
लवंग्याची खासियत अशी आहे की तो उजवीला आतून आतून पळतो, पण आतनं इतकं खतरनाक स्पीड लावतो, कोणताही बैल त्याला डाव्या साईडनं पब्लिकने जर टाकला तो आतून शर्यत जाऊनच देत नाही.
गाडी त्याला जर जवळ जर असली तर तो गाडी क्रॉसच होऊन देणार नाही.
अ, लवंग्याच्या मालकाचं नाव सांगा ना.
लवंके सुदामराव गुले हे आमच्या वडांगळीचे मित्र आहे.
सुधाराम गुले.
अं, त्यांनी हा एक अं, वर्षापूर्वी खोंड घेतला होता, त्यांनी तो तयार केलेला आहे.
म्हणजे याच्या झाल्यात का लढती काही?
याच्या तीन लढती झाल्यात नाशिक भागात.
तीन लढती झाल्यात.
हो, टॉपच्या लढती तीन झाल्यात.
अ, आणि आपलं जे गोऱ्यामध्ये किती पळालं आहे?
घोड्यामध्ये अं, सहा वेळेस पळालेला आहे.
सहा बेला पळाले.
हो.
तर आता खूप सारे मला वाटतं आज एखादी लढत झाली तर पैऱ्यांच्या मागण्या तुम्हाला खूप साऱ्या मुंबईमध्ये पण येतील, तर काय पैऱ्यांसाठी मिळणार का बैल?
हो, पहिल्या पायऱ्यांसाठी देणार मग.
काही वायदे बिदीचा काय प्रकार असणार आहे का?
नाही, वायदीचा काय प्रकार नसतो आपल्याकडे.
कारण आता कसा
नाही, असं वायदीचा प्रकार नसतो. फक्त आमचं काय असतं, तिथून येण्याचा जे भाडातोड्याचा जो खर्च असतो तो आम्ही मागतो. बाकीचा वायदीचा कुठलाही प्रकार आमच्याकडे नसतो.
बरोबर आहे, कारण आता मी पण तुम्हाला प्रश्न असा घेतला की आपल्या मुंबईमध्ये वायदी प्रकार हा चालत नाही, त्याच्यामुळं आता तुम्ही नाशिकवरनं येतात तर येण्या जाण्याचा खर्च पण भरपूर असतो तुम्हाला.
नाही, बरोबर. हो.
आणि आज तुम्ही एकटं नाही तर मला वाटतं पंधरा ते वीस जण आलेत मग सोबत, चार बाईला घेऊन आल्यात आणि दोन गाड्या पण.
हो, पंधरा वीस जण. हो,
तर चालेल, शुभेच्छा तुम्हाला आजच्या या मैदानामध्ये. पिसर्वेचं मैदान आहे, तुम्ही गाजवा. धन्यवाद.
धन्यवाद.